नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्या बुद्धीला चालना देण्यासाठी काही कोडी घेऊन आलेली आहे. ओळखा पाहू मी कोण. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिलं कोडं तुमच्यासाठी विचारत आहे मी. कोकणातून आणला भट, त्याला धर की आपट, ओळखा पाहू मी कोण. या प्रश्नाचं उत्तर आहे नारळ. पुढचं कोडं आहे, अशा एका भाजीचे नाव सांगा ज्या भाजीत एका शहराचे नाव लपलेले आहे. या कोड्याचं उत्तर आहे शिमला मिरची. पुढचं कोडं पाहूयात. 12 जण जेवायला, 3 जण वाढायला, ओळखा पाहू मी कोण. या प्रश्नाचं उत्तर आहे घड्याळ. पुढचं कोडं आहे, एक फूल दोन माळी, मध्ये असते जाळी, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे बॅडमिंटन. लांब मान पसरट पाय, ओझे वाहतो नाव काय. उत्तर आहे उंट. यानंतरचं कोडं आहे, असे कोणते फूल आहे ज्याला रंग नाही आणि सुगंध नाही, ओळखा पाहू. या प्रश्नाचं उत्तर आहे एप्रिल फूल. या पुढचं कोडं पाहूयात. असा कोणता शब्द आहे ज्यापासून एका पदार्थाचे नाव व एका फुलाचे नाव आणि एका फळाचे नाव मिळते? याचं उत्तर आहे गुलाबजामुन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.